तर जे मानवनिर्मित जे जंगलं आहेत किंवा मानवनिर्मित जी काही झाडं आहेत ना, तर त्याच्यामध्ये जे नैसर्गिक आनंद यायला पाहिजे ते नाही येत.
हं. हां, हां. हां, हां. जसं नॅचरली आहे.
नॅचरली जे जे जिथं वाढ झालेली असते ना त्या वनस्पतींची, झाडांची, बरं का, त्यांनी जे सौंदर्य त्या परिसरात निर्माण होतं ते आपण लावून निर्माण केलेल्या सौंदर्यामध्ये तितकं हे येत नाही.
हां, हां. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट कसं आहे की आपण जे लावलेले झाड आहेत का, त्यांची वाढ आणि नैसर्गिक वाढलेली झाडं ह्याच्यामध्ये खूप मोठी तफावत आहे.
हं, हं.
आपण लावलेल्या झाडाची वाढ होत नाही चांगली,
हां, हां.
आणि जे निसर्गनिर्मित त्या ठिकाणी उगवलेले असतात का, त्यांची वाढ चांगली होती.
हां.
दुसरी गोष्ट, आपण लावलेले जे झाड आहेत का, ते मोठे होईपर्यंत त्यांची शाश्वती नाही, ते जगतील का नाही, बरोबर.
हं. हां, हां.
पण त्याच ठिकाणी जे रुजलेलं त्या परिसरातलं, त्या शिवारातलं जे झाड आहे का, निसर्गनिर्मित उगवलेलं, ते 100% जगणार.
मातीत उगवलं. हां.
मला त्याला त्याला कितीतरी प्राण्यांनी खाऊ द्या, त्याला तोडू द्या, ते फुटणारच, बरं का.
हं,
त्याचं कारण काय माहिती का,
हं.
की जसं की समजा आता एखादं लेकरू चुकलं समजा कुंभमेळ्यासारख्या ठिकाणी, तर त्याची अवस्था काय होईल?
हां. ते कावरं बावरं होतं.
कावरं बावरं होईल सुरुवातीला, बरोबर.
हं,
समजा तिथल्या एखाद्या चांगल्या मायाळू माणसाने किंवा एखाद्या माणसाने त्याचा सांभाळ केला की नाही बुवा, आता ह्याचे आईवडील काही सांभाळ म्हणजे सापडत नाही आहेत, हां, आता ह्याचा आपण सांभाळ करू, किंवा एखाद्या अनाथालयामध्ये नेऊन सोडू, हां, किंवा एखाद्या चाइल्ड केअर सेंटरमध्ये त्याला त्याचं संवर्धन करू त्याचं, बरोबर.
हं. हां. हं. हां,
तर त्या बालकामध्ये,
हां.
बरं का, की नैसर्गिक जे त्याचं डेव्हलपमेंट आहे ते कुचंबलेलंच राहणार.
जसं आई लेकराच्या आई मायेमध्ये नॅचरली असते.
हां, नॅचरली जसं समजा ते बिनधास्त राहू शकते, हसू खेळू शकते, बरोबर.
हां, हां.
त्याची वाढ चांगली होती, त्याच्या मनावर कुठलं दडपण राहत नाही.
बरोबर, बरोबर.
तसंच झाडांचं पण आहे.
हे निसर्गाच्या कुशीमध्ये वाढलेलं.
हां, निसर्गाच्या कुशीत जर ते वाढलेलं असलं तर ते बिनधास्त वाढतं.
बिनधास्त.
आपल्या परिसरामध्ये सध्याच जर जे निरीक्षण केलं का मी, तर त्या ठिकाणी सगळ्यात जास्त कडुलिंबाची वाढ चांगली होती.
हं. कडुलिंबाच्या.
आणि कसं आहे की कडुलिंब जे आहे ना का, की प्रत्येक गाव शिवाराची किंवा प्रत्येक भागाची एक वेगळी ओळख असते.
हो.
म्हणजे प्रत्येक भागामध्ये जर तुम्ही गेले तर एक ठराविक वृक्षांची संख्या जास्त प्रमाणात असते आणि त्याला ती वातावरण सूट होतं.
हां,
तर तसं जर पाहिलं तर आज सध्या अलीकडं आपल्याकडं कडुलिंब हा या वातावरणात सूट होतो आहे, त्याची वाढ चांगली होती, बरं का.
हां, हां. हं,
मग आपण ते लावणं आवश्यक आहे.
हं,
दुसरी गोष्ट, जे आपल्या शिवारातले पूर्वीची जी झाडं झुडपं होती, तर त्याच्यामध्ये सध्या नष्ट जी झालीत आणि त्यांचं प्रमाण बी प्रचंड घटलेलं आहे.
हं, हं,
तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं टेंभुर्णी आपल्या परिसरातून नामशेष व्हायला लागली, बरं का.
हं, हं.
दुसरं गेटरमुळी गेटरमुळी झुडूपवर्गीय झाडे ते नामशेष झाले, त्यांची संख्या प्रचंड घटली बरं का.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तेंदूपत्ता
हम्म.
हे पूर्वी खूप मोठ्या प्रमाणात आपल्या घाटामध्ये होते, धारूरच्या थोड्याफार प्रमाणात राहिलेत,
धारूरच्या पट्ट्यात आहे वाटतं. हम्म.
तर ते घटलेले आहेत.
हम्म.
त्याच्यानंतर आपण तो एक डिंक जमा करतो ना, आयुर्वेदिक डिंक, धामोडा, तर धामोड्याचे झाडं पण आपल्याकडचे विशेष होते पूर्वी,
धामोडा. नाही, धारूर पट्ट्यात आज पण आहे ना. आता वडवणीच्या बाजारात जर गेले का, धारूरच्या पट्ट्यातलाच आपल्याला वडवणी धारूरच्या पट्ट्यातल्या डोंगरचा डिंक येतो.
कमी झालेत कमी. हो, पण येतो, परंतु आता अलीकडं जर पाहिलं तुम्ही धारूरचा पट्टा जर वगळला तर अलीकडला जो पट्टा आहे तिथून ते पार पाटोद्यापर्यंतचा डोंगर, तर तिथले धामोड्याचे झाडं संपलेले आहेत.
हम्म. हा हा. संपले. हा.
आता उगं ठराविक ठिकाणी कुठेतरी राहिलेत की जिथं समजा माणसांची वर्दळ कमी आहे, प्राण्यांची वर्दळ कमी आहे, त्या ठिकाणी थोडेफार राहिलेत.
कमी. हा.
तर ही झाडं जी आहेत मूळची, चिलार नावाचं झाड बरं का.
हम्म.
आता चिलारांची संख्या म्हणण्यापेक्षा ते चिलारचं एकही झाड सापडाना.
शिलार काय हे मला माहितच नाही अजून. नाव ऐकून आहे पण बघितलं नाही अजून.
3 वर्षापासून मी त्याच्या बिया शोधतोय.
हा हा.
अनेक लोकांना सांगून ठेवलं की मला त्या झाडांची बिया मिळवून द्या, तर ते झाडच सापडाना बरं का.
हा हा. हम्म.
आता चिलार म्हणजे काय माहिती तुम्हाला सांगतो, अत्यंत काटेदार आणि झुडूपवर्गीय आणि मोठा आळा त्याचा तयार होतो.
हम्म. हम्म.
एकदा त्याची जर वाढ झाली ना तर ती गुंटा दीड गुंट्या परिसरात ती वाढत वाढत जाते.
हम्म. हम्म.
त्याच्या वेली अशा गुंडाळत गोल एकमेकात अशा गोल गुंडाळत जातात बरं का.
वेल असत. हम्म.
मग वेलीसारखंच समजा झाड, पण त्याच्यामध्ये काय होतं माहिती का, की ते सगळ्यात मोठं कुंपण आहे.
हम्म.
मग शेतीला असेल, डोंगराला असेल, ते कुंपण आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये त्या चिलारीमध्ये बऱ्याचशा चिमण्या घरटे करतात, अंडे देतात, कारण ते सुरक्षित राहतं.
हम्म. हम्म.
म्हणजे त्या ठिकाणी चिमण्यांची वाढ चांगली होती काटेरी झाडावरती, त्यांचे घरटे असतात.
हम्म.
तर ते झाड सध्या कमी होतं आहे काय.
हम्म.
मग ह्या चिलारीच्या झाडामध्ये कधीही हिंस्र प्राणी बसत नाही.
काटेरी असल्यामुळं.
ते इतकं काटेरी असतं ना, त्याचे असे आकडे काटे असतात बारीक, ती हुकच लावतात, त्याच्यातून सुटतच नाही प्राणी असो माणूस असो काय.
हा हा. हा हा. बरोबर.
तर ते एक झाड आपल्याकडे कमी व्हायला लागले.
हम्म.
त्याच्यानंतर पांदन रस्त्यावरती जे शहराचे झाडं होते ते पण संपत आलेत.
शहराचे होते. हा. समोर आहे.
आणि आणि दुसरी गोष्ट, गाताचं झाड, गात गात हां नाही का, आपण म्हणतो एखाद्याला म्हणायचं असलं की पूर्वी म्हणायचे येड्या गाताचं म्हणायचे का, उगं येडं गात आहे
बांधीला किती होते फळझाडं? हा. गात. गात. गात मी ऐकलंच नाही अजून पहिल्यांदा.
बरं का.
चिलार गात पहिल्यांदाच ऐकलं.
हां, तर हे पण झाडं संपलेत. आता ह्या गात झाडाचं लक्षण काय माहिती का, हे गात झाड ज्या ठिकाणी वाढतं त्या ठिकाणी पाणथळ जमीन आहे ही त्याची ओळख.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे
म्हणजे पाणी जमीन भूगर्भात पाणी आहे असं.
भूगर्भात पाणी आहे, त्या परिसरात पाणी आहे किंवा जिथं पाणीदार भाग आहे त्याच परिसरात हे फोफावतं जास्त प्रमाणात बरं का.
हा. हा. अच्छा.
ते झाड संपलं म्हणजे याचा अर्थ तिथला पाण्याचा जमिनीतला अंश संपलेला आहे, हे त्याचं लक्षण.
संपला. हा.
आणि ते ते जर पाहायचं असलं ना तर ते असं वाढतं माहिती का, उंबराचं झाड कसं वाढतं तसं वाढतं.
हम्म.
आणि उंबराच्या झाडापेक्षा थोडीशी मोठी आकाराची आणि तेजदार पानं असतात त्याची.
हम्म.
आणि त्याला जे फळं येतात का ते उंबरासारखेच येतात, असे दोड्या छोट्या छोट्या.
असं आहे का?
हां, तर ते इडगात म्हणजे त्याचं लाकूड जे आहे ना ते कामाला येत नाही बरं का, कुठल्याच कामाचं नसतं, म्हणून ते येडी बाबळीसारखं ते येडगात बरं का.
हम्म. हम्म. येडी बावळ मानल्यासारखं येडं का. हम्म.
म्हणजे ते लय मोठं होत नाही आणि खुरटं बी राहत नाही, नुसतं वेडवाकडं वाढत जातं ते.
हम्म. हा हा.
आणि लाकूड असं सरळ नसतं कधी.
त्याचा उपयोग काय?
काय सावली म्हणून आणि शोभा म्हणून शेताची चांगलं हिरवंगार राहतं ना, खूप हिरवंगार राहतं ते सदाहरित.
हा हा. असं. हा हा. सदा हरित. हम्म.
तर ते एक संपलेलं आहे आपल्याकडं. तर आपल्या ह्या भागामध्ये मला काही थोडेफार झाडं जाणवली त्याचे, परंतु त्याचं बी आणलं मी लावण्याचा प्रयत्न केला पण नाही उगवली ती.
हम्म. हम्म. ते डोंगर पट्ट्यात असं नॅचरली टाकून द्यायचं मातीमध्ये.
हां, बघू प्रयत्न करू ना आपण.
असं कुंडीत लावून नाही होणार ते.
नाही, पण प्रश्न काय माहिती का, की त्या त्या भागामधले जे काही संपुष्टात येणारी झाडं आहेत का, तर ह्यांच्या नर्सऱ्या सुरू होणं आवश्यक आहे.
हम्म. आता हे हा.
शासनाच्या ज्या नर्सऱ्या आहेत त्याच्यामध्ये त्याचं म्हणजे जीवित करण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे.
आता तुम्ही चिनार गात ही जे झाडं सांगितले, नवीन पिढ्यांना नावं सुद्धा माहीत नाही, मला तर नाहीच नाही.
हां, नाही नाही, ते संपणार आहेत, ते हळूहळू संपणार आहेत.
हा. त्याचं संवर्धन करणं किंवा मग ज्या बॉटनिकल गार्डन असेल त्यात किमान त्याचं जतन करणं तरी खूप गरजेचं आहे.
करणं गरजेचं आहे. हां, जतन करणं गरजेचं नाही, शासनानेच अशा नर्सऱ्या करणं सुरू गरजेचं आहे. वाढ गार्डन आपल्याकडं कुठे नाहीच ना.
हैदराबादला आहे ना बॉटनिकल गार्डन आहे. हैदराबादला आहे, पुण्याला दुसऱ्या राज्यात नाही.
हैदराबादला आहे हो, दुसऱ्या राज्यात. महाराष्ट्रात कुठं काय नाही.
नाही.
नुसतं सरकार म्हणतंय पर्यावरण संवर्धन करा, वसुंधरेचं रक्षण करा. हां,
आज वसुंधरा दिन आहे.
आज वसुंधरा दिन आहे. काय आहे आपल्याकडं बरं का, ते प्रत्यक्ष काम करण्यापेक्षा ना त्याच्या चर्चा करण्यासाठीच खर्च जास्त होतो.
एवढं तरी भेट खर्च जास्त.
काय नुसते त्याची शिबिरं जनजागृतीसाठी याच्यावर कोट्यावधी रुपये खर्च होतोय.
आता प्राण्यांसाठी अंबानीने गुजरातमध्ये कितीतरी एकर ते केलं, ते काय सूर्य तारा का काहीतरी तारा म्हणून हे केलंय.
हां
त्या धर्तीवर तिथं चाललंय इथल्या महाराष्ट्र शासनाचं.
हां
त्यांना पायगड्या अंतरल्या म्हणते.
हां
आज दिवस वसुंधरा दिनाचा आहे.
हां
त्या धर्तीवर समजा हे उद्योगपतींनी समजा जर डोकं लावलं त्याच्यात, हे बॉटनिकल गार्डन सारखं अख्ख्या राज्यातून एक तरी पाहिजे का नाही?
हां हां हो,
अख्ख्या राज्यामधून एक तरी बॉटनिकल गार्डन पाहिजे ज्या ठिकाणी ह्या नामशेष होणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्या दिसल्या पाहिजे, त्यांच्यावर संशोधन झालं पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे आणि जतन संवर्धन आणि त्यातून पुढच्या पिढीला काहीतरी अभ्यास त्यातून मिळाला पाहिजे, ज्ञान मिळालं पाहिजे, त्याचा आपल्याला आरोग्यासाठी लाभ करून घेता आला पाहिजे.
हां. हां, त्या सगळ्या पाहिजेत. हां. हो. नाही मिळत. हो हो.
ते होत नाही ना.
नाही होत ना.
आता वन विभाग म्हणून महाराष्ट्र शासनाची एक
आता त्याच्यानंतर आणखीन एक आपल्याकडचे जे झाडं होते का नाही, तर त्याच्यामध्ये हिवर आहे का हिवर,
हा. हा.
खैर,
खैर हा.
तर हे डोंगराळ भागातले झाड आहेत ना, हे पण कमी झालेत.
हम्म, हम्म.
कमी झालेत म्हणल्यापेक्षा नसलेच तर जमाय.
नसलं बरोबर.
कारण आता हे हिवर आणि खैर राहिले ते फक्त कुठल्या तरी एखाद्या पडीक शेताच्या बांधावर किंवा नदीकाठी राहिलेत.
हा.
डोंगराळ भागामध्ये ते झाडं राहिलेली नाहीत.
खैराचं बघून मला माहित नव्हतं हे खैराचे म्हणून.
हां.
भस्मे सरांच्या तिथं कोपऱ्याला आहे.
हो.
एकदा ना विचारलं कशाचं आहे, ते म्हणजे माहिती नाही.
लय मोठं झाड आहे ते.
माहिती तरी मला मग गंमत करायला माहिती.
हां.
मग नंतर त्यांनी सांगितलं हे खैराचं आहे म्हणून.
खैराचं नाही, ती झाडं नाहीत आता.
खैराचा कुठे त्या जनावरांच्या दावणी लावतो ना, खैराचा कुठे म्हणतो ना, येडा गात आणि खैराचा कुठे म्हणून असं ना.
हो हो. हो. नाही, ती निब्बर खुटी असते, निब्बर लाकूड असतं, तो कुजत नाही लवकर, म्हणून त्याला ते महत्त्व आहे.
हा हा. हम्म. ते सागवानासारखंच असतं का?
आणि तर नाही नाही.
कुजत नाही म्हणल्यानंतर म्हणजे टणक असतं.
नाही, टणक असतं, मजबूत असतं. म्हणजे सागवाना इतकं लाईफ नसतं त्याचं.
हा, पण आपल्या ह्या परिसराच्या दृष्टीने ते सागवानच म्हणायचं की थोडक्यात निब्बर लागतो.
निब्बर लाकूड असतं त्याचं, निब्बर लाकूड असतं, मोडत नाही लवकर.
हा. हम्म, हम्म.
हं. दुसरी गोष्ट, कात बनवते त्याच्या सालीचा.
कात बनवतो खैराचं.
हं, खैराचा औषधी वनस्पती.
हा. बरोबर.
हं.
गडचिरोलीच्या पट्ट्यामध्ये तिथले नैसर्गिक उगवणारे झाडं बरेच असणार आहेत तिथे सुद्धा आज सुद्धा.
हो हो. आता आपल्याकडं आणखीन एक आहे बरं का, की काही ठिकाणी आहेत समजा, त्या आमच्या परिसरामध्ये आहेत, आम्ही टिकून ठेवलेल्या जंगली बोरी
हम्म,
किंवा प्युअर गावरान बोरी आमच्याकडं आम्ही राखून ठेवल्यात काही.
हम्म. आता जे आपण रानाच्या बांधाच्या कडे बघतो त्या गावरान नाहीत कशा आहेत मग त्या? बारकाल्या बोराचे आंबट गोड बोर असते.
एकदम बारीक असतात मनुक्यासारखे
नाही, एवढे बारीक नाही बघितले.
बरं का. आहे त्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण ज्या गावरान बोरं खातो ते आहेतच बरं का, पण ते आपल्या शेतबांधावरचे बोरी आहेत त्या.
हम्म. हा हा.
आणि ह्या ज्या डोंगराळ भागात उगवतात का बोरी, त्याला बोराटी पण म्हणतात बरं का, त्या वर्गातल्या त्या बोरी असतात.
हम्म. म्हणजे करवंदासारखे फळं असतात का त्याचे बारीक?
राईट, करवंदा एवढाले बारीक बारीक बोरं येते त्याला, आणि इतके येतात ना, इतकं पीक येतं ना त्याला.
बर. नाही, ते बघितण्यातच नाही आलं.
हो. त्या असं त्या बोरी आहेत ना, त्या एक संपुष्टात आल्यात.
हा हा.
परंतु मी त्या बोरीची लागवड बऱ्यापैकी आपल्या डोंगरावर केली, आल्यात बी, आल्यात आल्यात.
असं आहे का? हा.
तर आमच्या आजीच्या काळामध्ये होत्या त्या नदीच्या काठाला आमच्या पडीक रानामध्ये, तर आम्ही ते काही वडिलाला तोडू दिल्या नाहीत.
हम्म.
त्या दोन चार बोरी आहेत.
अहो, ते आता कुठलं तरी बातमी ऐकली टीव्हीवर,
हां.
ते असंच बाप दाद्यापासून एक झाड होतं, ते शेतमालकाला माहीत नाही.
हां. हां.
तर ते हायवे जायचा काहीतरी रेल्वे जायची म्हणून ते हे केलं, तर त्यांनी शासनाला त्याचे पैसे मागितले.
हां.
ते निघलं रक्तचंदनाचं.
हो.
त्यांच्या चार पिढ्यापासून ते तसं झाड होतं, ते कोटीमध्ये किंमत निघाली.
हो. हो.
आता ते तज्ञ माणूस आणला रक्तचंदनाचं, त्याची व्हॅल्युएशन काढली, एवढी एवढी कोटी होती म्हणजे त्याची.
हां. हो.
आता सरकारने त्याचं व्हॅल्युएशन काढायचे म्हणले, ते 7 कोटी 8 कोटी यायली एका झाडाची किंमत.
हां. बरोबर आहे.
मग त्यांच्या पिढीपासून त्यांना माहित नाही हे झाड कशाचं काय, फक्त राहून दिलं राहून दिलं.
हो.
तुम्ही जसं बोरीचं म्हणतात गावात बोरीचं, कोणत्या वनस्पतीचं किती महत्व, कुठं काय असतंय.
हो. नाही.
आपण डोंगर पट्ट्यात चालताना दिसतं झाड, आपण दुर्लक्ष करतो, आपल्याला ज्ञान नसतं त्याचं.
नाही. दुर्लक्ष करतो. आता आमच्या डोंगरपट्ट्यामध्ये एक असं झाड आहे बरं का.
हा. टीव्हीवर बातमी होती ते चंदन झाडाची.
ते तर झालंच, पण एक असं झाड आहे बरं का, की त्या झाडाची खरी ओळख अजून तर मला काही झालेली नाही.
हम्म,
परंतु त्या झाडाच्या नावावरून
हम्म,
तो जो परिसर आहे दरा, त्या दऱ्याला नाव पडलेले बरं का.
हम्म,
त्याचं तोंडासमोर नाव आहे बरं का.
हम्म,
तर ते जे झाड आहे का, तर मी 9 वर्षाचा असताना त्या डोंगरात जात होतो तेव्हापासून आहे.
हम्म, हम्म.
त्याची हाईट बी तेवढीच आहे, झाड बी तितकंच मजबूत आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म,
आता माझ्या मग मी काय केलं की आता आपल्याकडे ती जरा शोधक वृत्ती तयार झाल्यामुळं, कारण पूर्वीच्या काळामध्ये इतर माणसासारखंच आपण झाडाकडे बघायचो, बरोबर, नॉर्मल.
हम्म. हा, नॉर्मल.
पण जुन्या लोकांना मी विचारलं की बा इतक्या हे एवढ्या दिवसापासून मी झाड बघतो आहे, तर या झाडाचं नाव काय, मग तुम्ही कधीपासून बघतो? त्यांनी काय सांगितलं माहिती आहे का, आम्ही लहान होतो तेव्हापासून ते तसंच आहे म्हणले,
तेवढीच उंची वाढली नाही काय नाही.
तेवढंच आहे झाड म्हणले.
हा.
आणि त्याला फळ कधी लागतं, काय लागतं काय माहीत नाही त्याला, काय आम्ही बघितलं नाही.
हम्म,
मग मी म्हटलं की ह्याला फळ तर लागत असणारच आहे.
हम्म.
मग मी मागच्या वर्षी सतत आपलं 2 महिन्याला 3 महिन्याला जात राहिलो, तर मला त्याचं फळ दिसलं.
कोणत्या ऋतूमध्ये दिसतो?
ते जानेवारी फेब्रुवारीच्या आसपास.
हम्म, हम्म,
तर त्याला असं बारीक फळ येतं आपलं.
हम्म,
फळ म्हणजे मी गेलो त्यावेळेस वाळलेलं होतं, कमी प्रमाणात येतं ते.
हम्म. हा हा.
काय ते आणून लावण्याचा प्रयत्न केला मी, पण ते काय रुजलं नाही त्यातून.
हम्म.
म्हणजे मला
आता ते जे झाड जिथं आहे त्या भागामध्ये असा ओढा वगैरे आहे का डोंगरावर आहे ते?
हां. नाही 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 नाही.
दरी आहे, दरी, खडकाळ दरी आणि मोठाला खडूक आहे, त्या खडकात उगवलेले ते.
दरी. हा हा हा. आजूबाजूला ओढा वगैरे आहे का पाणी?
ना पाणी जातं ना खालून त्याच्या वड्यात.
म्हणजे बाजूलाच आहे का वड्याच्या हे?
हो हो हो
हम्म. मग ते कसं असतंय, वडाचे पिंपळाचे झाडं जसं पक्ष्याने खाऊन खाल्ल्यानंतर उगवतात, त्या पद्धतीचं ते जर असलं तर आपण किती जरी तिथं दिलं लिहून लावलं तरी ते येणार नाही.
हो हो. नाही, ते नाही येणार ना, पण ते जतन होणं गरजेचं आहे बरं का, कारण ते विशेष तेवढं एकच झाड आहे सगळ्या तेवढ्या परिसरामध्ये.
मग ते नैसर्गिक. हा हा. हम्म. हा.
आता त्याला ओळखणारे एक तर जुने लोकच सांगू शकतील.
ते गुगल सर्च केलं का तुम्ही तो?
गुगल सर्च करून बी नाही मिळायला लागला.
नाही मिळालं.
नाही नाही,
नाही, फोटो गुगलचा काढायचा.
काय त्याचे पानं दाखवून काय उपयोग आहे?
येतं, त्याची माहिती येते गुगलवर.
नाही, ते दुसरे झाडं येतात ते.
मग त्याचे साधारण असणारे दुसरे दाखवत असेल.
त्या बघा, तुम्हाला सांगतो त्याचं दऱ्याचं नाव बघा, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे मी, व्हिडिओ पण आहे त्याच्यामध्ये, डिटेल माहिती सांगितली मी त्यावेळेस.
हम्म, हम्म,
ती ते झाड दाखवलं, त्याच्या मुळ्या दाखवल्या.
हम्म. हा.
तर आपण ह्या पावसाळ्यामध्ये ते झाड बघायला जाऊ.
बरं बरं. आपल्या पट्ट्यात जाईल ना?